नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपला गावरान कोंबड्यांचा फार्म आहे कावेरीचा आणि आपल्याकडं 22 दिवसाचा पक्षी मित्रांनो, याचं लसीकरण पूर्ण झालं आहे. 7, 14 आणि 21 असं 3 दिवस लसीकरण राहतं, 2 डोळ्यातून एकदा पाण्यातून. आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना अँटीबायोटिक दिलेले आहेत मित्रांनो आणि एकदा हॅविट आणि एमिकेशनचे इंजेक्शन पण केलं आपण त्यांना. तर मित्रांनो, पक्षी हा आपल्याकडं कावेरीचा 560 आहे, त्यापैकी 50 ते 60 नर आहे मित्रांनो, बाकी 500 मादी आहे. जर कोणाला अंड्यासाठी कोंबड्या पिल्ला हवी असतील तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो आहे. कस्टमरचा कॉल आल्यानंतर त्याला किंमत ती सांगितली जाईल. आणि मित्रांनो, हा पक्षी अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीचा आहे आणि हा 135-36 दिवसात अंड्यावर येतो मित्रांनो. आणि अंडे देण्याची क्षमता पण याची एकदम छान आहे. जवळजवळ 180 ते 240पर्यंत अंडे देण्याची क्षमता आहे. तुम्ही जर खाद्याचं मॅनेजमेंट जर व्यवस्थित केलं तर 240, 250पर्यंत हा अंडी देतो वार्षिक. तुम्ही जर खाद्यात जर थोडंसं कुठं कोबी, फ्लावर, टोमॅटो वगैरे असं टाकलं तर अंड्याचं प्रमाण हे कमी होणार मित्रांनो. त्याच्यामुळे प्रॉपर खाद्य देणं महत्त्वाचं आहे. आणि तिथंच फसतोय फार्मर, कॉस्ट जास्त होती खाद्याची, त्याच्यामुळं इतर गोष्टीकडे वळल्यामुळं अंड्याचं प्रमाण आपोआपच कमी होतं मित्रांनो. त्याच्यामुळं प्रॉपर खाद्य देणं गरजेचं आहे. आणि आपली विक्री चालू आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा. आपण कुठेही पोहोच करीत नाही कुणा किंवा कोणाला देत नाही नेऊन. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे मित्रांनो. आपला पोल्ट्री व्यवसाय हा जवळजवळ 10 वर्षापासून आहे चालू. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल, आवड असेल, सवड असेल, छंद असेल कुक्कुटपालनाचा, तर मित्रांनो आपल्याकडे पक्षी मिळतील आणि एकदम टॉप क्वालिटीचे माल असतो आपल्याकडे कावेरीचा. तर पहा, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी संपर्क करा. आणि येताना कॅरेट घेऊन येणे गरजेचे आहे मित्रांनो, म्हणजे प्रवासात मर होत नाही शक्यतो. तर पहा मित्रांनो, ज्यांना छंद आहे, आवड आहे त्यांनी जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्मला या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.